आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी झटपट असे दहीवडे कसे बनवायचे, तेही अगदी स सोप्या पद्धतीने कमी इन्ग्रेडियंट्समध्ये विकतसारखे दहीवडे घरी बनवून तयार होतात. तर इथं तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने दहीवडे बनवलेले आहेत. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये बनवू शकता. ते दिसायला जेवढे टेम्पटिंग दिसतात तेवढेच खायला देखील तेवढे स्वादिष्ट बनतात. तर दहीवडे बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी या प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळ घरची आहे, त्याला कुठेतरी थोडेफार टरफलं देखील आहेत, पण जसं तुम्ही पाण्यामध्ये ही धुवून घ्याल आणि भिजवून ठेवाल तर ऑटोमॅटिकली ते टरफलं वर येतील. तुम्ही इथे पाहू शकता. तर हे मी स्वच्छ धुवून एक दोन तासासाठी मी भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत इथे मी आठ ते दहा काळे मिरे घेतलेले आहेत व एक चमचा जिरे घेतलेले आहेत. यांची मी छान बारीक पूड करून घेणार आहे. याच्यामुळे काय होतं तर जे वडे बनवणार आहोत त्याला छान टेस्ट येते, म्हणून मी हे बनवून घेतलेलं आहे. तर इथं आपली बारीक पूड छान तयार झाली. एक ते दोन तासानंतर ना आपण तुम्ही पाहू शकता ही जी डाळ भिजवली होती ती अगदी हाताने देखील बारीक अशी तुटतीये. तर आता ही आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. अगदीच फाईन पेस्ट नाही करायची, थोडीशी मध्यम जाडसर आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व डाळ ही बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवणार आहे. आता इथं पूर्ण डाळ माझी बारीक करून झाली. आपण इथे जी काळे मिरे व जिऱ्याची पूड करून घेतली होती तर ती याच्यामध्ये घालून घेऊयात. व हे फेटताना एकाच डायरेक्शनने फेटायचे, जेणेकरून जे तुमचे वडे आहेत ते छान फुगतील. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी हे जे डाळ फेटतीये तेव्हा ते एकाच डायरेक्शननी फेटतीये, दोन्ही साईडनी फेटत नाहीये, जेणेकरून जी डाळ आहे ती फुगाय, जे वडे आहेत ते व्यवस्थित फुगतील. तर इथे मी एक एक मिनिट छान ही डाळ फेटून घेतली आहे व चिमूटभर सोडा घातलेला आहे याच्यामध्ये, जो खाण्याचा सोडा असतो तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. व पुन्हा एक मिनटं मी हे छान फेटून घेणार आहे, जेणेकरून हा जो सोडा घातलाय तो छान एकजीव होईल. तोपर्यंत आपण इकडे तेल गरम करायला ठेवलं होतं, तर ते छान गरम झालंय का ते पाहूयात. असं लगेचच वर आलं म्हणजे तेल आपलं ग-, बऱ्यापैकी गरम झालेलं आहे छान.
आता इथे मी तुम्ही हवं तर बो म्हणजे त्याला छिद्र करून जरी तुम्ही सोडले किंवा नाही सोडले, दहीवडे बनवतोय त्याच्यामुळे काही हरकत नाही, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही सोडू शकता. जर तुम्हाला उडीद वडे बनवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने छिद्र करून सोडू शकता. तर मी इथे दोन्ही पद्धतीने वडे बनवलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत, छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचे, जेणेकरून म मध्यम आचेवर तळायचे. तळताना जर तुम्ही फुल गॅसवर जर तळत असाल तर ते काय होईल, बाहेरूनच त्याला रंग येईल व आतून ते तसेच राहतील. त्यामुळे तळताना हे मध्यम आचेवरच तळायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व वडे करून तयार करून घेणार आहे. तोपर्यंत मी इकडे एका कढईमध्ये थोडंसं कोमट पाणी करून घेत घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं जे पाणी होतं ते छान गरम होतं. आता याच्यामध्ये मी हे एक मिनिटासाठी हे जे व तळलेले वडे ते घालून घेणार आहे व ते भिजत ठेवणार आहे एक अर्धा मिनटं. तर तुम्ही पाहू शकता हे भिजून याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि ते छान असे फ्लफी देखील दिसत आहेत. त्यांनी काय होईल, ते मऊसूत वडे बनायला मदत होते. तर हे असे मी ह्याच्यातलं जे पाणी असतं ते पूर्णपणे पिळून घेत आहे, कुठेही वडे फुटू न देता. आता आपण दही ब बनवूयात. तर तिथे मी एक वाटी जे विकतचं पॅकेट असतं ते दही वापरणार आहे. तर एका बाउलमध्ये मी छान दही काढून घेतले व आता हे पण एका छा डायरेक्शननीच फेटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये कोणत्याही गाठी वगैरे असं काही मी ठेवलेलं नाही आहे, अगदी पातळसर असं करून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार तुमचं दहीचं जसं आंबटाचं प्रमाण आहे त्याच्यानुसार तुम्ही साखर ॲड करा. तर इथे मी अंदाजे चार ते पाच चमचे साखर घातलेली आहे व हे फोडणीचा व्हिडिओ मी विसरले घेताना. तर याच्यामध्ये जिरे, मोहरी, तेल गरम करून व त्याच्यात चार ते पाच हिरवी मिरची बारीक कट करून व कोथिंबीर अशी मी दह्याची दह्याला फोडणी दिलेली आहे. व जे आपण वडे जे पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते ते याच्यामध्ये डीप करून घेऊयात, जेणेकरून एक पा पाच ते दहा मिनटं हे डीप केले की व्यवस्थित ते भिजतील व त्याची जी टेस्ट आहे ती एकदम छान येईल. इथे आपले दहीवडे बनवून तयार आहेत. तोपर्यंत तुम्ही पाहू शकता. खात राहा, मस्त राहा.